मायबीन ह्या तरी आला पाहिजे फवारायले माणूस, एक सापडून नाही राहिला ना फवारायला माणूस. आणि त्याच्यात पाणी येऊन राहिलं अरे माणसं. मायबीन 2-4 दिवस झड लागली तर मायबीन जरा जरा तणकट वाढते, पुरं डुबून जायची पराठी आपली. तर एवढी चांगली मेहनत लेकाची बनत्या गावातून आपली पराठी चांगली आली आणि तेच डुबून जायची होय. मायबीन आता काय करावं, याले पहिले हरभऱ्याच्या झाडावर चढावं लागन, नंतर मग गोळ भरून कोवडं काढा लागन आता. हां, आता असं करायला लागन ना.
काय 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 बडबड करून राहिले हो शांताराम भाऊ? हा, एक एकटेच. हा, मला सांग ना काय म्हणून राहिले तो. हा, सांग ना मले.
काही नाही हे बे, बडबड काय करणार, मॅड झालो आहे मी काय, मला कुत्रं चावलं. हा, मी काही नाही म्हटलं, हे भज्याचं स्टॉल म्हटलं एक नंबर जमलं ते. हां, मस्त जमलं ते. कसं झडी पाण्याचे लोक कसे भजी बिजी खाते, स्टॉल एक नंबर जमला म्हणून नाही म्हणून राहिलो. मनातल्या मनात देवलालचं काम मस्त जमलं बा म्हणून नाही म्हणून राहिलो.
हां हां, <laughs> धन्यवाद धन्यवाद. म्हणजे कसं आता नाही म्हटलं घरी बसल्यापेक्षा झडी पाण्याची कशी काम नाही राहत, तर म्हणून द्या म्हटलं खोलून स्टॉल मजा कांदा भजीचा, असं जगण्यानं सांगितलं मला, म्हणून ते खोलला मी तो. हां, जगण्या आपल्या इथं हुशार आहे म्हणून त्यानं सांगितलं, मी खोलला तो स्टॉल. हां, आता कसंही आता होते ना, महिन्याचे 2-4 हजार छापणं होते ना. हां, घरी बसल्या नाही तर झडीचे कामं भेटत नाही, तर म्हणून हे लावून दिलं आहे. का हो शांताराम भाऊ, मायाबीन झडी बिडी बंद होणार नाही गेले काही? हा, किती दिवसापासून चालू आहे? हा, 2-4 दिवसापासून सतत पाणी चालू आहे ना राजू हे. हा, बंद घ्यायचं नावच नाही होत ना. हा, नाव उघडतं पण राहिलं ना काही. हा, लोकांचे तणकट मार पाय पाय हीत बीत बरं वाढून राहिली आणि पयाटी पाहिली बोटभर. हा, माय डुबन काय बा ह्या वर्षी वावर सगळीची.
चांगलं बोलणं राजा, चांगलं बोलणं. हा, तूही राजा माय ऑफिसच दिसतं मले. हा, जाऊ दे, मी काय म्हणतो, आजचे दिवस खाली आहे का म्हटलं तू? हा, खाली आहे का तू आजचे दिवस?
आता खाली म्हणजे आता मला 10-12 वाजेपर्यंत ते दुकानच पुरते, त्याच्यानंतर खाली आहे बा. हा, कोणतं काम होतं?
कोणचं नाही, म्या म्हटलं आता झडी पाण्याचा दिवस आहे. हा, अजून आता आजच्या दिवस थोडीशी उघाड दिसून राहिली मले. हा, वर तर पाय बरं आता, हा, जास्त आभाळ दिसून नाही राहिलं ना. हा, म्या म्हटलं घ्या म्हटलं फवारा मारून. हा, तर फवारायला चालताय म्हटलं. हा, म्या बंद्या गावात घुमलो राजा, एक माणूस नाही दिसून राहिला. हा, तू रिकामी दिसून राहिला म्हणून नाही म्हटलं तुले. हा, चाल ना भडकन 2-3 तास, हा, 2-3 तासात काम आहे आणि चाललो येऊ घराकडे लवकर. हा, मी आहे ना पाण्याले. हा, मी पाणी देतो आणि तू बडबड फवारा मारून दे. हा, चाल ना मग लवकर.
इथंच तर माय अडलाय ना मग. हा, एक माणूस नाही सापडून राहिला ना, मला एकटाच मारा लागते फवारा बंद वावरात. हा, मला 10 वाजता बंद करा लागते दुकान, घराकडे जागते. हा, माई इच्छा आहे आणि आई आहे माईवाली. हा, बुडा बराबर लक्ष ठेवते आणि ते पाणी आणून देते आणि मी मारून देतो फवारा भडोभडो. हा, माझ्या 2-3 तासाचं काम आहे ना. हा, म्हणून आहे माझ्या काही जमत नाही, तुम्ही दुसरा पाहून घ्या आता, नाही तुम्हाला हो म्हणावं अजून बोंबला माझ्या नावानं. हा, त्यापेक्षा म्हटलं आता सांग, खरी खरी सांगितलं ते बरं राहते बा.
आता तू सांग, आता तुम्ही जर तुमच्याच वावरात फवारा मारायला लागले तर आम्ही काय करा म्हटलं, आम्हाला कुठं मजूर भेटन? हा, तुम्ही सांगा बरं आता.
त्यात काय मोठी गोष्ट आहे, तुम्ही मारा, आम्ही जसं मारतो तसे तुम्ही मारणार तुमच्या स्वतःच्या वावरात फवारे. हा, असे कसे नाही येत मजूर लवकर. हा, पाया तर लागत तिथे. हा, म्हणून आहे म्हटलं स्वतःच्या वावराचं काम स्वतः केलं ना ते पुरवठे म्हटलं शेतकऱ्याला, नाही तसं काही गोत्यात जाते शेतकरी. हा, कोणाला पीक पुरणार आहे आता? हा, तुम्ही सांगा आता, पिकाले आपलं बियाणाले फवारायले आतापासून पैसे लागून राहिले. हा, आपले चित कधी होणार आहे ते? हा, वर्षभरानंतर. हा, म्हणून आहे म्हटलं स्वतःच्या वावरातलं स्वतः काम केलं ना तर बरं राहते. हा, शेतकऱ्याला पुरडन तरी, नाही तर मग ते लटकल्याशिवाय काही कामच नाही मग.
नाही ना राजा देवलाल, जमत नाही ना आपलं धोतरा फोतरा माय बी एखादा पाय अटकलं माय बी पडून द्यायचो, नाका फाकाला पडून द्यायचो आपण. हा, आपल्या इकडून जमते ते काम? आणि तू सांग बरं आता. बरं जाऊ द्या बा, आता तू काही रिकामा दिसून नाही राहिला बा, तू तुले मा हरणकाजी माणूस आहे तू. हा, आता माय दिला असता मारून काय आणि नंतर त्या मारला असता. हा, काय राजा तू, जाऊ दे आता, दुसरा पाहा लागून.
मला हरण खायची माणूस म्हणून राहिला, याच्यासारखा दुनियाभरात हरण करायची माणूस नाही आहे. हा, आता जर त्याला भेटले नाही ना तर रात्रभर टेन्शन घेऊन ते झोपते. हा, असा तर आहे लेकाचा आहे, मला म्हणून राहिला हरण खायची. हा, आपल्या वावराचं काम आपण नाही करणार काय? हा, यायचे काल करून द्या. हा, म्हणजे माया ते पहिले मारून द्या आणि आपलं डुबू द्या वावर. हा, काही आले का माणसं कच्च्या कशी माया बिन सकाळी सकाळी तोंड वाजवायला लावते लेकाचे.
बरं झालं भान्या तू सापडला रे का पाण्याले माया बी आपला फवारा तरी होते. शांताराम भाऊ तर सकाळीपासून फिरून राहिले, तो एक रोजदार नाही भेटला बा या पाण्याच्यानं.
माझ्या घरी आलते राजा शांताराम भाऊ. हा, सकाळी सकाळी आलते ना, मी तोंड नाही धुवत मायाबीन मला बुड्यानं उतरलो पाय म्हणे ते शांताराम आला काय म्हणते तो. शांताराम भाऊ म्हणे मला चालतं का म्हणे वावरात म्हणे 2-3 तासाचा फवारा आहे म्हणे मारून देऊ म्हणे. म्या म्हटलं नाही बा म्हटलं, मारत्या मारत्या बुड्याला म्या हो का दिला आहे म्हटलं. तर मग त्यांना ठेव म्हणे, जाऊ दे म्हणे, मग मग दुसऱ्या इकडे पाहतो म्हणे, त्याला सापडलाच नाही वाटते. हा, याच्या वेळेस तो घुमूनच तर राहिला होता वाटते छत्री घेऊन. हा, त्याला सापडत नाही वाटते बा, मायाबीन दुपटी त्याची पराठी.
पाहिजे मागून शांताराम भाऊ येऊन राहिले, नाही तर बोलशील.
अरे या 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 अनुभवी माणूस. हा, गावातले अनुभवी माणूस ना तुम्ही. हा, काय म्हणते, रोजदार सापडलाच नाही काय? हा उडू ना आता मजा. हा, आता मला रोजदार नाही सापडला म्हणून होय तुमचं. हा, तुम्हाला चांगलंच वाटते ना याची पराठी डुबली पाहिजे नसन तसं. हा, तुला आलतो ना मी सकाळी बोलवाले आणि तू म्हणे मारत्यानं गेला म्हणे. हा, मारत्या झाल्यानंतर मला द्यायला असता तर. हा, तुम्ही नाहीच ना येतच नाही ना तुम्ही वावरात. हा, जाऊ द्या आता, तुम्हाला काय तोंड दुखायला पुरवते तुम्हाला. हा, तुम्ही पहिलेच माणसं असे रताळे. हा, जाऊ द्या आता, काय बोलता. हा, झाला आहे फवारा म्हटलं. हा, झाला आहे.
कुठं शांताराम भाऊ फवारा वाहत असता आता पहिली टाकीच तर वाच यारा जेवण झालंय काय म्हणता आताच तर आलो. हां आता ते डॅम बीमची टाकी खोलली वरची. हां आता होय आता आता कुठं पाणी सापडते आणि सापडले ते गदूळ राहते आणि ते गदूळ पाण्यापेक्षा मी म्हटलं घेऊन या म्हटलं ड्रॅम भरून. हा म्हणून ड्रॅम भरून आणला आणि आता करतो सुरुवात आता. हां आता तुम्ही आले मग सुरुवात करतोच नाही तर. तर बरं पहा ना आता तुम्ही मला तर वाटतं मायाबीन तुम्ही आता मशीननं ट्रॅक्टरनंच मारून घ्या फवारा. म्हणजे कसं आता रोज तयार सापडत नाही तुम्हाला. हां लाईनी पाटलाचा असं ना रोज ते ट्रॅक्टर हां ते इथं खालीच आहे वाटते ना. हां म्हणा लाईनी पाटलाले देईन ते मारून.
हो आता मल्ली थोडं आता शेवटला उपाय पाहाच लागन. हां म्या म्हटलं रोजदार बरोबर चालते तरी बा ते फवारे आले मायाबीन पयाटीवर उडायचे होय. हां दिन पयाटी जाऊन म्हणून होय आता रोजदारचं पाहिलं रोजदार एक सापडला नाही लेकाचा. आता पाहा लागन त्याच्याच इकडे मस्त की मारा गन आता. हां त्याला म्हणा गन दे म्हणून भडकन मारून खालीच आहे वाटते त्याचा कोणी काही सांगितलं नाही वाटते त्याचा. त्याला म्हणा गन दे म्हणतो लवकर मारून आणि मोकळ्या करून घ्या लागन. काय करतो अजून झडी लागली तर मायाबीन हां भडं तणकट वाढते का काय तणकट वाढायला जास्त दिवस लागते. हां पराठी मायाबीन हीच भर राहायची होय. हां जाऊ द्या आता पहिले त्यालाच म्हणा गन मारून दे म्हणून फवारा. चला आता मी जातो त्याच्या इकडे.
हे बरं केलं बा देवलाल त्याची घरच्या घरीच बा जीबीन महाबीन, नाही तर माणूस जीबीन बस बस दुसरे कास्तकार लोक तर मजुराच्याच भरोश्यावर आहे. तुम्ही बरं घरच्या घरी बरोबर काम केलं. कुठे मजुराची वाट पाहत बसता, मजुराला पैसे देणं आणि पाण्या पावसाचे आपल्या घरी गेले आणि घरच्या घरी काम केलं आणि चालले शेतात घेऊन.
नाही तर काय आता आपल्याजवळ कसे पैसे राहत नाही आता. हां मी म्हटलं कामही कोणचे भेटून नाही राहिले तर घरच्या घरी म्हटलं आपलं वावर आहे वाहिलेलं, हां तेच करून घ्या म्हटलं. काय करताय दुसऱ्याला सांगितल्यापेक्षा. हां आपले तेवढे पैसे वाचते ना आणि तेवढेच पैसे दुसऱ्याला लागते. हां म्हणून नाही म्हटलं घ्या म्हटलं घरच्या घरी करून. आणि शेतकऱ्यांनी घरच्या घरी केलं तर शेतकऱ्याला पुरवडत ना, तसे काय मजुराच्या भरशावर पुरवत ते. आतापासून पैसे लावले तर काय होणार आहे. म्हणून मी म्हटलं घरच्या घरी करून घ्या म्हटलं. घरच्या आहे म्हटलं पाणी द्यायले आणि मी मारून देतो फवारा त्यासाठी होय.
बरं ठीक आहे बा, चला चालते तुमचे शेतीतले कामं. आता मला थोडंसं ग्रामपंचायतमध्ये काम आहे, तिथे आता आता शाळा लागल्या, पोराचे दाखले गिकले याचे त्याचे कामं राहते, काही मिटिंग गिटिंगचं. तर ग्रामसेवकचा फोन आला होता मला, ग्रामपंचायत काम आहे म्हणे, या म्हणे, म्हणून जातो म्हटलं. सकाळपासून शांताराम भाऊ फिरून राहिले पण सापडला बा तुम्हाला रोजदार.
कायचा रोजदार आता हे ट्रॅक्टर होय, आता ट्रॅक्टरच्या भरोशावर होय. आता ट्रॅक्टर हे माहीत पडते कसा कसा मारते आणि काय मारते. हां ट्रॅक्टरनं उडायला नाही पाहिजे ना. आता रोजदार कसा आहे बराबर पाहू पाहू पाय पाय चालत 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 मारते. आता ट्रॅक्टर कसं आहे एका याच्या स्पीडमध्ये लागला लागला तो. हां फवारा उडायला नाही पाहिजे ना पराठीवर, त्याचाही मोठं धाक आहे ना. पण जाऊ द्या म्हटलं आता. हां तेवढंच होऊन जाते आपलं म्हणजे मन शांत होऊन जाते. हा म्हणून हे ट्रॅक्टर सांगितलं आता रोजदार काही सापडला नाही आता.
पण का हो लायनी पाटील, मायाबीन शांताराम भाऊन एवढा लेट कोण फवारा सांगितला? आणि त्यात आभाळ बी पाय ना धरलं ना आभाळ. हा, आपण मायाबीन औषध मिक्स नाही करत तर मायाबीन ते टाकी पाण्याची लावत नाही तर आभाळून पाणी पडून लेकाचं. हा, बंदा फवारा फेल जाते ना हिचा. हा, येईल एवढं नाही समजलं काय? काय करता आता? ते इले मॅम म्हटलं ना घरापासून म्हणून आलो मी ते इले. हा, ट्रॅक्टरात बसले होते. हा, ते इले म्हटलं नाही शांताराम भाऊ नाही ना. हा, ते नाहीच म्हणे, आता मनाला लागूच नाही बा आपल्या तिथे आपली गोष्ट. आणि जाऊ दे आता त्याच्या मनाची शांती. आणि त्याला वाटत असं मारून घ्या म्हणून, झडी लागली तर मग काय करा. हा, त्याला वाटलं आता जाऊ दे आता काय करतं. हा, आभाळ आलं तर मग वापस घेऊन घेऊ आपण काले. हा, भरला फरला काय करतं, फसते ना लवकर आपला ट्रॅक्टर, तुला तर माहीत आहे मग. हा, कायले अकात करावं आपण. हा, पाणी जर येऊन पडलं तर आपण चालायचं, याच्या मधान काय ऐकायचं नाही. हा, फक्त याच्या मनाच्या शांतीसाठी आपण जेवढा मारणं होईल तेवढा मारून देऊ फवारा आणि मग चाललो घराकडे. बरं जाऊ द्या आता, मी बडं बडं औषध टाकून देतो याच्यात आणि मारणं सुरू करून देऊ, जेवढा होईल तेवढा होईन आता. पाहिला जाईन समोर. करू काय शांताराम भाऊ फवारा सुरू? हा, करू काय म्हटलं?
आता कोण्या वगात गेला करून राहिलं इथं फवारा सुरू. हा, मगांपासून म्हणून राहिलं तुम्हाला लवकर घ्या भळं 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 भळं. हा, आलं ना हे भळं भळं पाणी येऊन इकडं पडलं ना. हा, माय तर जाऊ द्या, चला घराकडे. काय राजा तुम्ही माणसाचा मूड खराबच करून टाकला आता. जाऊ द्या आता, उद्या पाहिलं तर उद्या उघडली दिसन तर मारून देईन आता. आता काही जाऊ द्या आता, वाढू द्या ते, मरू द्या तिकडे पराठीन फराठी, जाऊ द्या भोक.